इंदूला मिळणार अधोक्षजची साथ. मोहितरावांना दिली धमकी. indrayani या मालिकेत एक रंजक वळण सुरू आहे, कारण indrayani आता गुरुपौर्णिमेचं कीर्तन करणार आहे. तर त्यात मोहितराव येऊन शाळेसाठी दिलेल्या जमिनीवरून indrayani आणि मोहितमध्ये वाद होतात. तर इंद्रायणीने वर्षभरात विठूच्या वाडी शाळा सुरू करणार असं आवाहन मोहितला दिलं आहे. तर दुसरीकडे करिश्मा मोठ्या बाईंचे कान भरत आहे. यावर तर आता मोठ्या बाई इंदूसाठी काहीतरी नवीन डाव रचून ठेवणार आहे. पण इंदूला मात्र अदूची चांगली साथ मिळाली आहे. तर इंदू आदूच्या साथीने पार पाडेल का सर्व संकट, हे बघण्यासाठी कलर्स मराठीवरील indrayani मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.